नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी आणखीन काही Useful tips घेऊन आलेली आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. येथे आपली पहिली टिप ती म्हणजे कैचीची धार लावण्यासाठी आहे. येथे मी दोन कैची घेतलेले आहेत. या कैचींची गेलेली धार पुन्हा आणण्यासाठी आपल्याला कुठली ट्रिक करायची आहे ते बघायचं आहे. त्यासाठी येथे मी औषधाच्या गोळ्यांचे हे पॅकेट घेतलेले आहेत. हे पॅकेट आपण या पद्धतीने आता कैचीने असे कट करायचे आहेत. असं कट केल्यामुळे या कैचीला खूप छान धार लागली जाते. त्यामुळे तुमच्याकडे सुद्धा गोळ्यांचे पॅकेट जर असतील तर अशा पद्धतीने कैचीला धार लावण्यासाठी त्याचा उपयोग तुम्ही सुद्धा नक्कीच करून बघा. आता इथे माझ्याकडे दह्याचे दोन असे छोटे कप आहेत. याचा उपयोग आपण आता कसा करायचा ते बघायचं आहे. त्यासाठी अगोदर या कपवरील जो असा स्टिकर आहे तो काढूया. स्टिकर काढून झालेला आहे. आता हे दोन्ही कप आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. जोडून घेण्यासाठी येथे मी फेविबॉन्ड घेतलेला आहे. त्याच्या साहाय्याने आपण हे कप या पद्धतीने आता जोडून घ्यायचे आहेत. जोडून घेण्यासाठी इथे तुम्ही फेविकॉलचा सुद्धा वापर करू शकता. हे घट्ट पॅक होण्यासाठी आपल्याला असेच पाच मिनिटे ठेवायचं आहे. पाच मिनिट झालेले आहेत. हे छान पॅक झालेलं आहे. पॅक झाल्यानंतर आता आपल्याला वरच्या बाजूला होल करायचा आहे. त्यासाठी येथे मी चाकू गरम करून या पद्धतीने याला होल करून घेत आहे. असं होल करून झाल्यानंतर आता याला आपल्याला डेकोरेट करायचं आहे. त्यासाठी येथे मी थ्री डी आउटलाइनर घेतलेले आहेत. त्याच्या साहाय्याने आपण याच्यावरती अशी डिझाईन करून घ्यायची आहे. तुम्हाला याच्यावरती जशी डिझाईन आवडते तशी डिझाईन तुम्ही याच्यावरती करू शकता. अशा पद्धतीने सिंपल पण दिसायला खूप सुंदर दिसणारी अशी डिझाईन मी करून घेतलेली आहे. आता याचा उपयोग कसा करायचा ते बघूया. त्यासाठी येथे मी आर्टिफिशियल फ्लावर्स घेतलेले आहेत. हे आपण आता याच्यामध्ये ठेवूया. अशा पद्धतीने इथे याचा एक फ्लावर वेस आपण तयार केलेला आहे. हे फ्लावर्स याच्यामध्ये ठेवल्यानंतर तुम्ही आता बघू शकता हे किती सुंदर दिसतंय. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा असे दह्याचे रिकामे कप असतील तर नक्कीच वापरून बघा. त्यापासून तुम्हाला जसा फ्लावर वेस बनवायला आवडतो तसा तुम्ही बनवू शकता. आता मी गॅसवरती तवा गरम करायला ठेवलेला आहे. त्यासाठी इथे मी गॅस अगोदर फुल ठेवलेला आहे. आता इथे आपल्याला कपड्याचा साबण घ्यायचा आहे. हा साबण आपण या पद्धतीने थोडासा किसून घेऊया. अगदी थोडासाच घेतलेला आहे, जास्त घेतलेला नाही. आता याच्यामध्ये एक चमचा मीठ घालूया. मीठ घालून झाले की इथे थोडासा बेकिंग सोडा घालून घेत आहे. बेकिंग सोडा घालून झाले की याच्यामध्ये आता आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी सुद्धा इथे आपल्याला थोडंसंच घालायचं आहे. पाणी घालून झाले की आता आपण हे कमी गॅसवरती दोन मिनिटे सतत हलवत हलवत या पद्धतीने पूर्ण तव्याला हे लावून घ्यायचं आहे. गॅस येथे कमी ठेवून आपल्याला हे पूर्ण तव्याला अशा पद्धतीने व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. आता मी गॅस बंद करून घेतलेला आहे. आता हा गरम तवा असतानाच तो आपल्याला घासून घ्यायचा आहे. घासण्यासाठी येथे मी तारेची घासणी घेतलेली आहे. असा हा तेलकट झालेला तवा स्वच्छ करण्यासाठीची ही ट्रिक होती. तुम्हाला सुद्धा जर ही ट्रिक आवडली असेल तर तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करून बघा. अशा पद्धतीने तवा आपला घासून झालेला आहे. किती काळपटपणा इथे निघालेला आहे ते बघा. आता हा तवा स्वच्छ धुवूया. धुतल्यानंतर तुम्ही बघू शकता तवा किती स्वच्छ झालेला आहे. जराही कुठे याच्यावरती तेलकटपणा शिल्लक राहिलेला नाही. त्यामुळे तुम्हाला सुद्धा ही आयडिया आवडली असेल तर नक्कीच ट्राय करा. आता आपली पुढची टिप आहे ती म्हणजे किचन सिंक कशा पद्धतीने स्वच्छ करायचं आहे त्याच्यासाठी आहे. येथे हे तुम्ही बघू शकता असं थोडं थोडं खराब झालेलं आहे, तेलकटही झालेलं आहे आणि याच्या आतील जाळीही तुम्ही बघू शकता आणि हे होलही बघू शकता, असं थोडं थोडं खराब झालेलं आहे. हे कशा पद्धतीने आपण स्वच्छ करायचं आहे ते बघायचं आहे.
येथे आपण कशा कशाचा वापर करणार आहे ते बघूया. अगोदर येथे मी वॉशिंग पावडर घेतलेली आहे. तुमच्याकडे ज्या प्रकारची असेल ती तुम्ही घेऊ शकता किंवा याच्या जागेवरती तुम्ही विम लिक्विडचाही वापर करू शकता. येथे मी या पद्धतीने ही पावडर व्यवस्थित अशी सर्व बेसिनमध्ये घालून घेत आहे. अशा पद्धतीने ही आपल्याला पसरून टाकायची आहे. येथे आणखीन थोडीशी मी या होलमध्ये सुद्धा टाकत आहे, जेणेकरून हे पटकन स्वच्छ होण्यास मदत होईल. आता येथे मी अर्ध लिंबू घेतलेला आहे, याचा रस आता आपण काढून घेऊया. पूर्णपणे या लिंबाचा रस आपण या डब्यामध्ये काढून घेणार आहोत. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी घालून झाल्यानंतर आता हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून या बेसिनमध्ये सर्व बाजूने घालून घ्यायचं आहे. लिंबाचा रस घातल्यामुळे सिंकमध्ये जो काही तेलकटपणा असतो तो तेलकटपणा पटकन निघण्यास मदत होते आणि त्यामुळे सिंक स्वच्छही होऊन जाते. त्यामुळे या पद्धतीने याच्यामध्ये थोडासा लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे. आता हे आपण पाच मिनिटे असंच ठेवायचं आहे. पाच मिनिटे झाल्यानंतरच आपल्याला ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. पाच मिनिट झालेले आहेत. आता आपण हे सर्व घासून घेणार आहोत. आता हे घासण्यासाठी अगोदर येथे मी टूथब्रशचा वापर करणार आहे. अशा पद्धतीचा येथे हा जुना ब्रश मी घेतलेला आहे. तुम्ही सुद्धा असे जुने ब्रश टाकून न देता त्याचा अशा पद्धतीने वापर करू शकता. आता ज्या ठिकाणी बारीक जागा आहे त्या ठिकाणी आपण या पद्धतीने टूथब्रशने घासून घ्यायचं आहे. ही जाळीसुद्धा आपण याच पद्धतीने ब्रशच्या साहाय्याने घासून घ्यायची आहे. येथे अगदी पटापट येथे मी सर्व बेसिंग घासून घेत आहे. आता ब्रशने घासून झाल्यानंतर आपण तारेच्या घासणीने घासून घ्यायचं आहे. नळसुद्धा याच पद्धतीने इथे मी स्वच्छ करून घेणार आहे. नळाला ज्या ठिकाणी आपल्याला बारीक जागा आहे त्या ठिकाणी टूथब्रशने घासून घ्यायचं आहे. नळ घासून झालेला आहे, तसेच सिंकसुद्धा आपण घासून घेतलेला आहे. आता हे आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. इथे अगोदर आपण हात स्वच्छ धुवून घेऊया आणि नंतरच आपण ते आता धुवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आठवड्यातून एकदा तरी आपण नळ आणि किचन सिंक स्वच्छ केलं पाहिजे, जेणेकरून ते जास्त खराब होणार नाही. अशा पद्धतीने इथे आपण किचन सिंक आणि नळ तसेच नळाची जी बाजू आहे ती सर्व धुवून घेतलेली आहे. तुम्ही जाळीसुद्धा ही बघू शकता किती स्वच्छ झालेली आहे. सर्व काळपटपणा आपण याच्यातील काढून घेतलेला आहे. आता हे अर्ध लिंबू जे आहे ते आपण या बेसिंगच्या होलमध्ये ठेवणार आहोत. हे तुम्ही रात्रीच्या वेळेस करायचं आहे, जेणेकरून त्याच्यातून कॉक्रोच येणार नाहीत. आता हे बेसिंग तुम्ही बघू शकता किती स्वच्छ झालेलं आहे आणि त्याचा नळसुद्धा किती स्वच्छ झालेला आहे. अशाच प्रकारे आठवड्यातून एकदा किचन सिंक आणि हा नळ तुम्ही नक्की स्वच्छ करून बघा. टीप आहे ती म्हणजे हिरव्या मुगासाठी आहे. ज्यावेळेस आपण अशा पद्धतीने हिरवे मूग विकत घेऊन येतो त्यावेळेस ते कशा पद्धतीने जास्तीत जास्त दिवस टिकवायचे किंवा ते खराब न होण्यासाठी कशाचा वापर इथे आपल्याला करायचा आहे ते बघायचं आहे. आता हे पॅकेट आपण कट करून घेऊया. पॅकेट कट करून झाले की आता हे मूग आपण ताटामध्ये ओतून घेऊया. ताटामध्ये ओतून झाल्यानंतर आता हे जास्तीत जास्त दिवस टिकवण्यासाठी कशाचा वापर इथे आपल्याला करायचा आहे ते बघूया. या मुगामध्ये जर थोडीशी धूळ किंवा खडे असतील तर ते अगोदर तुम्ही नीट करून घ्या. हे मूग आता जास्तीत जास्त दिवस टिकवण्यासाठी इथे मी कॅस्टर ऑइल घेतलेलं आहे. हे तेल कडधान्यांना किंवा डाळींना लावल्यामुळे ते जास्तीत जास्त दिवस टिकतात, तसे त्यांना कीडही लागत नाही. आता याच्यातील अगदी दोन ते तीन थेंब आपल्याला हातावरती घ्यायचे आहेत.
या पद्धतीने अगदी थोडंसंच तेल मी हातावरती घेतलेलं आहे. हातावरती तेल घेऊन आता हे तेल आपल्याला हातावरती चोळून घ्यायचं आहे. दोन्ही हातांना या पद्धतीने हे तेल लावून घेतलेलं आहे. हे तेल आता आपण या मुगाला लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे मूग आपल्याला चोळून चोळून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे दुसरे कुठले कडधान्य असतील किंवा डाळी असतील तर त्यांनाही हे तेल तुम्ही लावा, तेही जास्तीत जास्त दिवस टिकतील. तेल लावून झालेलं आहे. आता हे मूग आपल्याला स्टोअर करायचे आहेत. त्यासाठी येथे मी प्लास्टिकचा डब्बा घेतलेला आहे. तुमच्याकडे प्लास्टिकचा डब्बा नसेल किंवा तुम्हाला वापरायचा नसेल तर तुम्ही स्टीलचा डब्बाही वापरू शकता. आता याच्यामध्ये आपण हे मूग भरून घ्यायचे आहेत. तसेच तुम्ही काचेच्या बरणीचाही वापर करू शकता. या पद्धतीने इथे या डब्यामध्ये सर्व मूग भरून घेतलेले आहेत. अशा प्रकारे कडधान्य किंवा डाळी टिकवण्याची ही ट्रिक तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच ट्राय करून बघा. टिप आहे ती म्हणजे अशा प्रकारच्या प्लॅस्टिकच्या पॅकेटसाठी आहे. अशा प्रकारच्या पॅकेटमध्ये कडधान्य डाळी आपण घेऊन येतो. अशा वेळेस हे पॅकेट आपण टाकून देतो. हे पॅकेट टाकून न देता त्याचा कशा पद्धतीने उपयोग करायचा आहे ते दाखवणार आहे. वरचा भाग आपण या पद्धतीने कट करून घेऊया. आता या पॅकेटचा आपण कशा पद्धतीने वापर करायचा आहे ते दाखवणार आहे. खूप छान असा याचा उपयोग आपण करणार आहोत. आता याच्यामध्ये आपण काय ठेवायचं आहे ते बघूया. येथे मी काही बदाम घेतलेले आहेत. आता याच्यातले थोडेसे बदाम आपण या पॅकेटमध्ये ठेवणार आहोत. या पद्धतीने पॅकेटमध्ये ठेवून आपण हे पॅकेट प्रवासात पर्समध्ये ठेवू शकतो. प्रवासामध्ये आपल्याला काही थोडं खायचं असेल तर या पद्धतीने आपण थोडे थोडे बदाम खाऊ शकतो. अशा पद्धतीने आपण याच्यामध्ये बदाम ठेवल्यानंतर आता हे आपण कशा पद्धतीने पॅक करायचं आहे ते बघूया. या पद्धतीने वरच्या बाजूला आपल्याला दोन वेळा फोल्ड करून घ्यायचं आहे. आता बाजूने आपण आणखीन एकदा थोडंसं फोल्ड करून घेऊया. एकावरती एक या पद्धतीने दोन्ही बाजू आपण फोल्ड करून घ्यायच्या आहेत. आता याला पॅक करण्यासाठी स्टेपलरचा वापर करायचा आहे. स्टेपलरची एक पिन इथे मी लावून घेणार आहे. अशा पद्धतीने छोटंसं असं हे पॅकेट आपण तयार करून घेतलेलं आहे. या पद्धतीने तुम्हाला ही आयडिया आवडली असेल तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा.